अध्याय चार - जाळं अधिक घट्ट होतंय. सायली आर्यनच्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया देऊ शकत नव्हती. तिला एक गोष्ट स्पष्ट झाली होती. आर्यन हा सहजासहजी कुठूनही बाजूला होणारा नव्हता. पण ती अजूनही विचार करत होती, मी खरंच या सगळ्यात अडकून गेले आहे का? ती तिथून निघाली, पण आर्यनने तिचा पाठलाग केला नाही. तो फक्त एकटक तिच्या मागे पाहत उभा राहिला. त्याच्या डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं. एक प्रकारचं आकर्षण, पण त्याचसोबत तिला वाचवण्याची जबाबदारीही. सायलीचं संकट वाढतं. सायली आपल्या चाळीत पोहोचली. तिला वाटलं होतं की ती काही काळ तरी शांततेत राहू शकेल. पण तिच्या घरासमोरच काही गुंड उभे होते. त्यांनी तिला पाहिल्यावर एक कटाक्ष टाकला. "सायली देशमुख, आमच्या बॉसला भेटायचं आहे तुला." तिच्या चेहऱ्यावर टेन्शन आलं. "माझ्याकडे पैसे नाहीत." गुंडांपैकी एक हसला. "अगं, पैसे नाही, पण आता तुझ्यामुळे एक मोठा माणूस आमच्या रडारवर आलाय. आर्यन राठोड. आणि आमच्या बॉसला त्याच्याबरोबर खेळायचं आहे." सायलीच्या मनात भीती दाटून आली. तिला माहीत होतं की जर गुंडांनी आर्यनला टार्गेट केलं, तर ही गोष्ट किती धोकादायक वळण घेईल. गुंड तिला जबरदस्तीने घेऊन जाणार होते. इतक्यात अचानक एक महागडी कार तिथे येऊन थांबली. दरवाजा उघडला आणि आर्यन राठोड बाहेर आला. तो शांत पण घातक दिसत होता. त्याने एक नजर सायलीकडे टाकली आणि मग गुंडांकडे पाहिलं. "तुमचं काम आहे फक्त पैशांचं ना?" तो थंड आवाजात म्हणाला. गुंड संभ्रमात पडले. "हो, पण आता गोष्ट थोडी वैयक्तिक झाली आहे." आर्यन हसला. "वैयक्तिक? मग जरा माझ्या स्टाईलने खेळूया." पुढच्या काही सेकंदात आर्यनने गुंडांच्या एका माणसाला जबरदस्त ठोसा दिला. तो जागीच कोसळला. उरलेले गुंड घाबरले, पण त्यांच्यापैकी कोणीच त्याच्यासमोर टिकू शकले नाहीत. काही मिनिटांतच ते तिथून पळून गेले. सायली अजूनही धक्क्यात होती. तिने एकदाच आर्यनकडे पाहिलं आणि म्हटलं, "हे तुम्ही का केलंत? मी तुम्हाला यात ओढायचं नव्हतं." तो अगदी तिच्या जवळ आला. तिच्या डोळ्यांत बघत म्हणाला, "तू समजत नाही आहेस का सायली? आता मी यातून बाहेर पडणार नाही." अध्याय पाच - धोक्याच्या छायेतलं आकर्षण. सायली सायली आर्यनकडे बघत होती. त्याच्या डोळ्यांत तीव्रता होती. त्याच्या शब्दांत अधिकार होता. ती ओळखत होती की हा माणूस सहजासहजी कोणत्याही गोष्टीपासून मागे हटणारा नव्हता. ती स्वतःला सावरत म्हणाली, "पण आर्यन, तुम्ही समजून घ्या. हे लोक तुम्हाला सहज सोडणार नाहीत. हे काही साधे गुंड नाहीत. रघुवीर ठाकूर नावाचा माणूस त्यांच्या मागे आहे आणि तो..." आर्यन तिला थांबवत म्हणाला, "माझ्याविरुद्ध खेळायची हिंमत करणाऱ्यांना मी कधीच जिंकू दिलं नाही आणि रघुवीर ठाकूर अपवाद असणार नाही." तिच्या मनात शंका आणि भीती होती, पण एक गोष्ट तिला जाणवत होती. आर्यन जसा तिच्या आयुष्यात आला, तसं तिचं हृदयही काहीतरी नवीन अनुभवत होतं. रघुवीरचा डाव सुरू होतो. त्या रात्री रघुवीर ठाकूर एका मोठ्या अंधाऱ्या गोडाऊनमध्ये आपल्या माणसांसोबत उभा होता. समोर त्याचा उजवा हात असलेला गुंड उभा होता. तोच, ज्याला आर्यनने मारहाण केली होती. रघुवीर सिगारेट पेटवत विचारत होता, "आर्यन राठोड? त्याला वाटतं की तो जिंकू शकतो?" गुंड भीत-भीत म्हणाला, "साहेब, तो माणूस साधा नाही. त्याच्याविरोधात जायचं तर... " रघुवीर हसला, पण त्याच्या नजरेत एक क्रूरता होती. "मी आर्यनला त्याच्या अशा चुकीसाठी शिक्षा देणार आहे, ज्याची त्याने कल्पनाही केली नसेल." सायली आणि आर्यन नातं अजून गुंततंय. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली एका कॉफी शॉपमध्ये बसली होती. ती अजूनही विचार करत होती. या सगळ्यातून बाहेर पडायचा एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे आर्यनला दूर करणं. तेवढ्यात आर्यन तिथे पोहोचला. तो नेहमीसारखा सहज आणि आत्मविश्वासाने चालत तिच्यासमोर बसला. "तू मला भेटायला बोलावलंय? तो विचारत होता. सायलीने खोल श्वास घेतला आणि थेट मुद्द्यावर आली, "हे सगळं थांबवा आर्यन. मी तुमच्या आयुष्यात अडथळा आणू इच्छित नाही. मला स्वतःचं आयुष्य जगू द्या." तो शांत झाला. त्याने तिच्या डोळ्यांत पाहिलं आणि म्हणाला, "हे खरंच तुझ्या मनात आहे का? ती थोडा वेळ गप्प राहिली. "हो." तो हलकासा हसला. "मग माझंही ऐक. मी सोडणार नाही." ती चमकली. "का? तो थोडा पुढे झुकला. तिच्या अगदी जवळ येऊन म्हणाला, "कारण मी तुला आवडतो, सायली. आणि तुला ते मान्य करायचं नाहीये." सायलीचा श्वासाचा वेग वाढला. ती काही बोलू शकत नव्हती. त्याने थोडा वेळ वाट पाहिली आणि मग म्हणाला. "माझ्या प्रेमाचा स्वीकार करायचा की नाही ते तुला ठरवायचं आहे. पण तुला त्रास देणाऱ्या लोकांपासून तुला वाचवण्याचा हक्क मी कधीच सोडणार नाही." सायलीचा गोंधळ अजून वाढला. ती त्याला काहीही उत्तर देऊ शकत नव्हती. रघुवीरची पहिली चाल. त्याच वेळी आर्यनच्या ऑफिसमध्ये एक अनोळखी कॉल आला. "आर्यन राठोड, तुझ्या जिगरीला एक भेट पाठवली आहे. तुझ्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये बघ." आर्यन पटकन उठला आणि खाली गेला. तिथे त्याच्या गाडीवर एक मोठा लाल रंगाचं बॉक्स ठेवलं होतं. त्याने ते उघडलं आणि आत पाहिलं. बॉक्समध्ये एक जळालेलं पत्र होतं आणि त्यावर लिहिलं होतं, "खेळ सुरू झाला आहे." आर्यनच्या डोळ्यांत खदखदणारा राग उमटला. पुढे काय होईल? रघुवीरचा पुढचा डाव काय असेल? आर्यन आणि सायलीचं नातं कोणत्या टप्प्यावर जाईल? भेटूया पुढच्या भागात. जर तुम्हाला माझी ही कथा आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.